ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आपण आज राजस्थानला निघालेलो आहोत, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आता भरपूर चांगलं ऊन पडलेलं आहे आणि औरंगाबादपासे रुद्रम घाट आहे तेथे आपण थांबलेलो आहोत. आणि तुम्ही पाठीमागं पाहू शकतात किती हिरवगार असं आहे. इकडे समोर पाहू शकतात दगडामधून पाणी पहा किती पाझरू राहिलेलं आहे. आणि हा घाट पाहण्यासारखा आहे, कारण की वळणावळणाचा आहे आणि उतार आहे, खालीन वर चढावं लागतं आणि नंतर वरून खाली उतरावं लागतं. रस्ता म्हणजे पूर्ण धोक्याचा आहे उतरण्यासाठी. तर इथं थोडंसं वातावरण छान वाटलं, तर म्हटलं आपण आता इथं थोडंसं थांबूया. तर पहा किती छान अशी झाडी दिसत आहे, डोंगर भाग आणि हिरवगार असं हे चौबाजूने दिसत आहे. जर आपण उन्हाळ्याच्या दिवसात जर आलं तर कुठंच हिरवं असं झाड दिसत नाही, पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये किती हिरवं हिरवगार असं दिसत आहे आणि पाहण्यालायक आहे. ह्या साईडला जर तुम्ही आलात तर कधीतरी रुद्रम घाट हा पाहू शकतात, औरंगाबाद या साईडला आहे. ओमराजे ऐ बबलू कडवरी आहे.
लाल डब्बा गेला.
तर आम्ही इकडे चलो इथे. तर आम्ही सर्वजण आता राजस्थानला चाललेलो आहोत आणि बबलू माझ्या भाचीचा मुलगा राजस्थानला आहे, तर त्याला बी आम्ही सोडायला चाललेलो आहोत.
बघ दुसरा लाल डब्बा गेला.
तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा, म्हणजे आपल्या जुन्या आठवणी.
बस बस तुला बस चला आता चला. हा शांत तुला नाही रे, चला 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 चल घे संप.
तर आपली बंदर पार्टी आलेली आहे येथे. तर त्यांना आपण आता भुईमुगाच्या शेंगा देऊया. अगोदर आपण केळं दिलेले होते आणि आता आपण शेंगा टाकूया. पहा कसे बसले, त्यांना बोललेलं पण कळतं आणि आता कसे शेंगा खाते तर
हे
पहा कसे खातेत, माणसावानीच बसून खाते तर. हा बाबो बाबो काय नाही करीत, हुशार येत.
चल
खाली टाकले नाही देत का?
अरे बस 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 बस
मजा झाली बाबा, मजा झाली. यो लय मोठे आलीत आता.
खाते.
हम्म. अरे याचं पिल्लू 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 बंदर पार्टी जिंदाबाद.
ओम बाजूला
त्यांचे बाळ पा
संपलं संपलं आता.
ते खाली पडलेले शेंग खात नाहीत का काय?
खाणार सगळे खाणार ते. चला
तर पहिल्यांदा एक एकच जमा झालेले होते. पहा सगळेजण जमा झालेत बंदर, शेंगा बी भुईमुगाच्या टाकल्या म्हणून, आणि मस्त पैकी खात आहेत.
चल
कुठून जमा झालेत भाई इतके, घाबरत नाहीत बा माणसाला.
ए
टाटा बाय बाय. आता आम्ही निघालो, परत भेटूया आपण दोन तीन दिवसांनी भेटूया.
मला टच करायची आहे.
तर सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. तर आपण आता नाश्ता करण्यासाठी बालाजी या हॉटेलमध्ये थांबलेलो आहोत. चला मग आपण आता नाश्ता करायला जाऊया.
बाबा मला पूर्ण घ्यायचंय.
फुलं घ्यायचे, फुलं फुलं छान लागत. हो काय आहे ते, चांगलं आहे बबलू. वैष्णवी छान आहे.
तिखट असेल तसं बाबू तिखट लागेल तुला.
ओमला पण आवडलं. करा करा नाश्ता. काय घेतलं तुम्ही? काय ते? जेली. जेली आवडते वय. चला मग आपला आता नाश्ता झालेला आहे. तर बिलिंग करायचं चालू आहे इथे. तर बालाजी हॉटेलमध्ये आपण आता नाश्ता केलेला आहे सर्वांनी. आता चला मग आपण आता प्रवासाला सुरुवात करूया.
पाणी प्या, पाणी प्या.
तर सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि सर्वांनाच भुका लागलेल्या होत्या आणि सकाळी लवकरच निघलेलो होतो, त्यामुळं म्हटलं आपण आता सर्वात आधी नाश्ता करून घेऊया आणि मग नंतर आपला दिवसभर प्रवास हा चालूच राहणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. आवडल्यास लाईक करत जा.
जकात नाका एम पी. आपण आता महाराष्ट्र क्रॉस करून एम पी मध्ये शिरत आहोत, कारण याच्यानंतर प्रॉपर एम पी सुरू आहे. कारण एम पी अगोदरच सुरू झाली, पण प्रत्येक स्टेटमध्ये घुसल्यानंतर वीस किलोमीटरवर जकात नाका सुरू होतो. त्या साईडला महाराष्ट्राचा जकात नाका आहे आणि ह्या साईडला एम पीचा जकात नाका आहे. कारण इथून पुढं पूर्ण एम पी मध्ये जाणारे वाहन आहेत. हा प्रत्येक स्टेटला ज्यावेळेस आपण एका स्टेटमधून दुसऱ्या स्टेटमध्ये शिरतो, घुसतो, त्यावेळेस प्रत्येक जागेवर जकात नाका असतो.
तर गाडीत बसून खूपच कंटाळा आलेला होता आणि तेवढ्यात इथं कणसं दिसले, तर मुलं म्हटले की आम्हाला गरम गरम कणसं खायचेत, तर चला आपण आता घेऊया. केवढ्याला एक आहे?
एक ती वीस रुपयाला आहे.
वीस रुपयाला एक? एवढंच आहे.
इकडून चाला ना.
बाबाला गाडी चालता येणार काय रे?
आता ओम चालली ना.
नाही.
ओमराजे भूक लागली होती, उशीर झाला जेवायला आपल्याला. चला आता सर्वांना भुका लय लागलेल्या आता आपण आता सर्वजण जेवण करूया. काही घरून डबा आणलेला होता आणि इकडे आपण डाळ तडका घेतलेला आहे. चला मग आपण आता जेवण करूया. ओमला तर भूकच लागली नव्हती, आहे ना बाबू? लागली होती ना? <laughs>
बाबा
हा
पेट्रोल भरायचं का ओम?
तुमचा छोटा कंगा द्या.
भरून घ्यायचं ना? फुल टाकी भरायची का?
फुल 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 टाक.
फुल फुल. तर आपण किती किलोमीटर आलो आता?
आपण आलो जवळपास सहाशे किलोमीटर.
तर समोर आता टोल नाका आलेला आहे आणि जास्त ट्रॅफिक असल्यामुळं गाडी आपली आता थांबलेली आहे. प्रत्येक गाडी ही चेक करून जाते. तर आपला सकाळपासून प्रवास चालू आहे आणि साडेसहाशे किलोमीटरचा आपण आता अंतर काढलेलं आहे. तर आपण आता रतलामपाशी आलेलो आहे आणि मध्येच पाऊस बी लागलेला होता आणि सारखी आता आपली गाडी चालू आहे.
पुढे आहेत, हात स्टेअरिंग वर आहेत, पाय चालू आहेत, तुम्ही झोपात आहे, खाताय. हा होय बाबा, ओ अरे काय चाललंय आईचं?
काय?
घेऊन जायचंय.
येल्यावानी करतो ना त्यो.
अजिबात कळत नाही.
आ, कुठं चालला ओम तू?
दीदीला भेटायला.
कुठं चालला?
दीदीला भेटायला.
दीदीला भेटायला चालला होय.
हा.
आणि दीदी कुठं आहे?
हॉस्टेलमध्ये.
हॉस्टेलला आहे.
दीदीला भेटायला चाललं होय? होय हो.
हा.
आणि काय म्हणणार आहे दीदीला गेलो तू दीदीकडे?
दीदीला भेटणार आहे ना.
तिचा फोन नाही आला पण रे.
आणि तिचा आपण फोनच उचले ना त्याच्यामुळं.
पण साडेपाच वाजले, आता फोर लाईन रोडला लागलोय आणि इथून आपल्याला साधारण अजून दोनशे तीस किलोमीटर जायचंय. आता टोलवले सांगतायत की चेचक पर्यंत झालाय. चेचक म्हणलं तर आपण आरामात पोहोचू शकतो दादा.
प्रत्येक वेळेस जर प्रवासाला जर जायचं असेल तर मी अर्धा लिटर दूध चांगल्या प्रकारे गरम करून घेत असते आणि गाडी चालवत असताना साहेबांना खूप थकवा आला तर अशा पद्धतीने मी कॉफी लगेच बनवून देत असते. तर आता सायंकाळचे सहा वाजलेले आहेत. तर आपण आता दूध आणलेलं होतं गरम करून, तर त्याची आपण आता कॉफी बनवली. चला मग आपण आता सर्वजण कॉफी घेऊया. हो हो.
बाबा बेड रेस्ट करते.
हा,
<laughs> रोडवर Road rest.
रोडवर. हा, रोड रेस्ट. <laughs> आणि ओमच चाललंय येड्या मारायची इकडे न तिकडे, त्याला मजा वाटते. अय, हे पण आहे बा, इथं फॅन लावले तो.
एकदम.
आणि बसलेल्या लोकांच्या पाया पडतो.
सिमेंटची
या पंधरा दिवसाचा अभ्यास करा. खून, मारामारी, दंगल, दरोडा, कोयता.
झोपलेला झोपीत झालेला असणार नसन जगलाय. नाही काय नसेल झालं त्याला.
तर संध्याकाळचे आता दहा वाजलेले आहेत. तर या व्हिडिओचा एंड आपण आता येथेच करूया.